हा ओढून धरतो त्याला, झालेला आहे ओढून त्याला चांगला. ते गायला मुरकी बसून मी ना जाताना डरलं ना, त्याला गाड्या कळत नव्हत्या. आता जरा गाड्या शेजारून जाईन ना, जरा पब्लिकला घाबरायचं नाही. कशा वाडा पहिला आम्हाला हात लावून देत नव्हतं, आता चांगलं आमच्या हातावर आलेलं आहे. तरी पण जरा आम्हाला आहे ना मागं हात लावून देत नाही, पायापाशी ते. ते काटेरीला आमची बीट द्या ना, गोड्याची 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 बीट काटेरीची. ती जवळपास 76 किलो झालं रे, 76 किलो वेट झाले. दादा इकडे रे तो बघू. त्यासनी पाणी दाखवलं होतं, तरी पण मी एक कॅन आणला अजून, म्हणजे आपल्याला रात्री ना टेन्शन नाही राहत. आणि आमचं उद्या एक नियोजन होणार आहे, खुन्नस आणि एक गोरा आहे रोकलला पळवायचं. त्या टोकन नाही आला अजून, फक्त टोकन आलं ना मग त्याच पाण्याने याला धुवून काढायचं इथं. वा वा वा, 1.5 किलो क्रॉस राहिला फक्त 100ला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 11:30 वाजलेत. सकाळी उठून गेलतो वासरांना आहे ना बाहेर बिर बांधून खायला बियला टाकलं होतं, सगळं गेलतो. आणि रितेशला म्हटलं मग आत्ता की त्यांना आत बांधून टाक आणि त्यांना आहे ना पाणी पाजून टाक बाई. मी झोपलो होतो, आता उठलोय, 11:30 वाजले बरोबर. माझं आहे ना वेट चेक करायची मशीन होती माझ्याकडं राव, बरं झालं म्हणून गावली मला ती. मग मला डाईट करायचं चालू मला. एक सेकंड वेट चेक करू पहिलं म्हणून. जवळपास 76 किलो झालं रे, 76 किलो वेट झाले. दादा इकडे रे तो बघू. दादाचं चेक करू वजन, त्याला पण डाईट करायला लागणार आता आमच्या तिघांना, मला, दादाला आणि काजलला. तर तो वेट चेक करू. इकडे ये ना, उठ. तू तो 100च्या क्रॉस असेल रे. हा सरळ कर, हा सरळ ना असा. वा वा वा, 1.5 किलो क्रॉस राहिला फक्त 100ला. 98, 98.5 किलो, 99 किलो वजन दादा, राऊंड फिगर. याला पण डाईट चालू करतात, मला पण सगळं सामान आणायचं, ओट्स वगैरे सगळं आणतो ना. ओट्स वाटतं मग मागं मी आणलं होतं बरं का, मला लक्षात नाही कोण ठेवलं.
हा ओट्स आणलेले मी नाश्त्याला. आता उद्यापासून डाएट चालू करू म्हटलं. सगळं सामान आणून ठेवू तसंच. मग आपल्याला लागेल अंडी, ओट्स आणि रात्रीच होतं चिकन. चिकन काय फ्रेश आणू. मग असा डाईट प्लॅन करू पूर्ण असा. आणि घरी पण चपाती वगैरे भाजी असं मिक्स चेंज करायचं, कारण काय होतं, डाईट कंटिन्युअस हे केला ना, हार्ड केला ना, चिडचिड लय होती आणि ते लगेच डाईट सोडला आणि परत वेट गेन होतं. त्याच्यामुळं असा 12 महिने करताना असा डाईट करणार आहे, प्लॅन कस्टमाइज करायचा. 12 वाजल्यात, खाली गोठे चालू. तर त्यासनी पाणी दाखवलं होतं, तरी पण मी एक कॅन आणला अजून. म्हणजे आपल्याला रात्री ना टेन्शन नाही राहत. नाही तर आमचं उद्या एक नियोजन होणार आहे. खुन्नस आणि एक गोरा आहे रोकलला पळवायचं. त्या टोकन नाही आला अजून. फक्त टोकन आलं ना मग त्याच पाण्याने याला धुवून काढायचं. इथं काय आलं नेमकं घरी पाणी नाही आणि आपल्या विहिरीची पाईपलाईन नाही आली अजून नीट. ते फोडायला माणूस नाही आला. इथून इथून खोदून आत घ्यायची पाईपलाईन ती. तर खोदणारा माणसं नाही, तर रवी भाऊ नाही ना राव, तर नेमकं बाहेर गेलाय. तो म्हणला आल्यावर खोदू आपण. एकदा पाईपलाईन केली ना, इथं टाकी बसून टाकायची एक 500 लिटरची सॅडमेंट बनवून, काय अडचण येणार नाही मग आपल्याला. मग इथंच धुता येईल आपल्याला. ऐ, याची सवयच नाही गेली अशी मूत प्यायची बरं का. लय दिवस आम्ही लय काय काय ट्राय केलं, पण अजून सवय आहे त्याला मुन्नाला. फॅनमुळं बरंच गट्ट बरंच टेम्परेचर कमी होतं बरं का. चांगली मस्त थांबतात. वाडा पहिला आम्हाला हात लावून देत नव्हतं, आता चांगलं आमच्या हातावर आलेलं आहे. तरी पण जर आम्हाला आहे ना मागं हात लावून देत नाही, पायापाशी ती. थोडा वेळ लागेल त्याला लावून. त्याला लय घासायला लागणार राव. तर दररोज आम्ही एक अर्धा अर्धा तास देणार घासायला दररोज आता. ओके, माझा डायरेक्ट 5:30ला आंबवण ठेवली ना, वैरण टाकून द्यायची. आता मध्ये काय नाही चारा आणला रवण करून द्या. पोर आली ना, याची येसन फिरून टाकतो. आणि तू असा एकटा बसून.
जेवलो, जेवलो.
आज जरा ऊन कमी आहे ना रे कालपेक्षा? काल जास्त ऊन होतं. मी पण आता उठून गोठं गेलो खाली. अजून एक कॅन्ड आणलं. उद्या खुन्नचं नियोजन झालं ना, उद्या जरा लावलेलं आहे सेटिंग एका ठिकाणी झालं ना, मग धुता येईन खुन्नसला दिवस मग खालीच. हा हो, काय होते पुढं मग. अजून कन्फर्मेशन नाही आली, ते PDF file नाही आली अजून त्यांची, त्याच्यामुळे आपल्याला माहीत नाही नक्की कन्फर्म मध्ये आलं ना मग गाडी वगैरे सगळं दोन दोन सज्ज ठेवावं लागेल त्याला. आणि त्यासोबतच्या गोराला पण सांगितलेलं आहे फोन करून मी.
आहे ना आमचं इथं पाणी संपलेत राव डेऱ्यातलं. इथं आहे ना नेमकं आहे ना वॉटर काय गार पाणी इथं ते आपल्याला नाही का स्कॅन करून पाणी घेतात. ते युगंधरचं आहे नेमकं फर्स्ट तिथून पाणी घ्यायचं होतं आपल्या जार नेमका गाडीत आहे आपल्या, पाणी घेऊन जाऊ तसंच गावात आल्या सरशी. तर पोरं पण येतील मग. परत नाही दादा गेलाय बाहेर जरा. हरिभक्त बरा आहे नाचे भैया मोरे संघ आहे. रावण साम्राज्य विठ्ठलनगर. स्कॅन करून हे भारी सिस्टीम आहे QR कोडची. हा आता कॉईन वापरते तरी कोण रे दुटला ही सगळा त्याला
कसं आहे रे?
जार नाही ना.
लग्नाच्या ऑर्डरी स्वीकारल्या जाते. हिंदू जलसेवा सचिन बंधूला आवडत.
नाही ते
काय?
वाला जार आहे ना मी इथे ठेवली होती होय इथं टाकली.
हातोडा कुठं? हातोडा नाही.
दुसरा वाला जार आहे ना मी वर ठेवलेला आपल्या ताडपत्र टाकला होता पिचाक लाखाव जळणार एक साईडने असं वाटतंय ते. तो परत पहिल्या स्थितीत येईन का असा.
हा नाही, त्याला कुंभार लागेल ना.
1 hour later.
आम्ही ना आता ना वासरांना मुरख्या आणाय आलोय. इथे यलवाडीत दुकान आहे, आपण मागल्या वेळेस नाही आलो इथूनच मुरख्या बनवल्या होत्या, दोरी नेली तीन बनवल्या होत्या त्याच्या. ते आपल्याला परत आहे ना मुरखे बनवायच्यात आणि ना गोडेला आहे ना ही घ्यायचीत काय ना काटेरीला गम घ्यायचीत, ते बीट घ्यायचं फक्त काटेरीला गमचं, कारण की आमच्याकडे दोरी आहे एक्स्ट्रा, मग त्यांनीच बनवू आपण.
400 आपण मोकळं एवढं नाही.
मग काय काय घ्यायचं आपल्याला सामान?
सिद्धू बाजींच्या, सिद्धू बाजींच्या हे नाही रे, असं दाखवतो तुला हे असं.
हे काय आता हे काय घ्यायचंय आपल्याला? ते लोखंडी चेन बी नाही का अशी चेन गळ्यात घालाय वासरांच्या, घुंगरमाळा चांगली घेऊ बारीतली.
आपल्याला नाही चालत, आपल्याला नाही चालत.
आपल्या चालतं सगळं घेतलं आपल्या काय चांगली दिसल्याची मतलब रे.
आपली शिळ हॉटेल दिसतोय उद्या एवढ्या जोड्या घेऊन पाहिजे.
नाही रे यांच्याकडे मुरख्याच घ्या आपल्याला. चला दोन मुरख्या आणि अजून काय घ्यायचं आपल्याला? हाय दोरी आपल्याकडे भरपूर. ह्या मुरख्या घ्यायच्या का आणि आता? आणि त्या काढायच्या का काळ्या मग? हा अरे बरा धंदा आहे. घ्या मग काय. लगाम लगामच्या ना, काटेरी लगामची बीट बीट घे ना. हो, ते काटेरी लगामची बीट द्या ना. गोड्याची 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 बीट काटेरीची. आत आहे, आत आहे तुमच्याकडे, तुम्हाला दाखवलेली एकदा. नाही नाही, ती ते नेलेली आम्ही तुमच्याकडून. ती नाही, काटेरी पण काटेरी काटावाली. नाही हो, ती बीट प्लेनच वाली लगाम नेलेली आम्ही तुमच्याकडून. आपल्याला जे पाहिजे ना बीट आणि मुरखी, ती नाही राव यांच्याकडं. आपल्याला चाकणलाच घ्यायला लागेल आणायला परत. चाकणला लक्षात आलं असतं, चाकण मागल्या वेळेस चाकण गेलो तेव्हा आणला असतं रे आम्ही.
मागे बरं तुझ्या लक्षात आलं.
चल. ए, घाबरतोय जरा हे. नाही नाही, ती पुढून धरले की त्याला कळत नाही ना गाड्या बिड्या. हा ओढून धरतो त्याला, धरलेला ओढून त्याला चांगला. ते गायला मूर्खी बसून मी ना जाताना डरलं ना, त्याला गाड्या कळत नव्हत्या. आता जरा गाड्या शेजारून जाईन ना जरा, पब्लिकला घाबरायचं नाही. कशामुळे पब्लिकला घाबरत नाही गोर, तसं घाबरत नाहीये आम्ही. लय वेळा असं ट्रायल देतो त्यांना.
2,000 years later.
6:30 वाजले आता. तर मका कापाय आलोय, वासरांना चालवलं, सगळ्यांना बांधून आंबवून टाकले. मका कापून घेऊन जाऊ म्हणलं. मग बराच उशीर होईल काय, सकाळ पण सारा लागते. कडबा टाकण्यात काय मतलब नाही, एक टाइम पूर्ण सकाळ संध्याकाळी पण कडबा होईन, रात्री पण कडबा होईन. म्हणलं आहे ना कापून घेऊन जातो वर. मग मी काय 5-10 मिनिट लागतं आपल्याला फक्त.